satara police दलातर्फे एक नवीन उपक्रम सुरू करण्यात येते, ज्याच्यात आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून एक चॅटबॉट तयार केलेला आहे. याचं नाव आहे दक्ष. दक्ष खाली दक्षचे मागे जे पार्श्वभूमी आहे तो अशी आहे की जे सामान्य नागरिक असतात त्यांना बरेच लोकांना त्यांचे जवळ जे अवैध धंदे आहे, उदाहरणार्थ जुगार, दारू, वाळू उपसा, गांजा किंवा कुठलाही दुसरा अंमली पदार्थ किंवा कुठलाही दुसरा प्रकारचा अवैध धंदे जे चालू असतात त्यांची त्यांना माहिती द्यायचे नस असतात. पण त्यांना ही भीती असतात की जर त्यांनी माहिती दिली तर त्यांचं नाव उघड होऊ शकत आणि जे माहिती दिल्यानंतर कारवाई होईपर्यंत खूप वेळ जातात, कारण जे ऑफिशियल कम्युनिकेशनचा चॅनल आहे त्याच्यात तसा वेळ जात आहे. त्याच्यामुळे आजकाल प्रत्येक व्यक्तीचे कडे स्मार्टफोन आहे आणि त्या प्रत्येक स्मार्टफोनमध्ये व्हॉट्सॲप आहे. तर हे खूप सोपी पद्धतीने कुठलाही व्यक्ती त्याचे जवळ जे अवैध धंदे सुरू आहे त्या संदर्भात या ॲपवर माहिती देऊ शकतात आणि ऑटोमॅटिकली त्याचे सोबत एक संवाद सुरू होणार आहे, ज्याच्यात इतर माहिती पण अवैध धंदा करणाऱ्याचं नाव, त्याचे ठिकाण, त्याच्या संदर्भात कोई लोक काही लोकेशन किंवा इतर कुठलीही इन्फॉर्मेशन तो देऊ शकतात. आणि ते इन्फॉर्मेशन दिल्यानंतर तो प्रभारी अधिकारीला पाठवली जाणार आहे पोलीस स्टेशनचे आणि त्यांनी काही ठराविक तासात त्याच्यावर कारवाई करून परत ॲक्शन टेकन रिपोर्ट पोलीस हेडक्वार्टरला पाठ पाठवायचे आणि हेच कारवाई समाधानकारक झालेली आहे की नाही याच्यावर पण जे व्यक्तीने हे माहिती दिलेली आहे तो याच्यात कॉमेंट करू शकतो.
व्हॉट्सअप नंबर कुठला?
व्हॉट्सॲप नंबर आहे nine three nine nine two three two three four one double four. परत रिपीट करते, double nine two three two three four one double zero.